अंगणी वटा वट्यावर तुळस, अंगणी वटा वट्यावर तुळस, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस, अंगणी वटा वट्यावर तुळस, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. माझ्या ग तुळशीला वाहते पाणी, पाणी वाहते चक्र पाणी. माझ्या ग तुळशीला वाहते पाणी, पाणी वाहते चक्र पाणी. झाला चमत्कार, झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस, अंगणी वटा वट्यावर तुळस, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. माझ्या ग तुळशीला लावते कुंकू, कुंकू लावते संत सखू. माझ्या ग तुळशीला लावते कुंकू, कुंकू लावते संत सखू. झाला चमत्कार, अहो झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तुला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस, अंगणी वटा वट्यावर तुळस, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. माझ्या ग तुळशीला लावते बुक्का, बुक्का लावते संत तुका. माझ्या ग तुळशीला लावते बुक्का, बुक्का लावते संत तुका. झाला चमत्कार, अहो झाला चमत्कार.
तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. माझ्या ग तुळशीला लावते दिवा दिवा लावते संत जना. माझ्या ग तुळशीला लावते दिवा दिवा लावते संत जना. झाला चमत्कार अहो झाला चमत्कार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. अंगणी वटा वट्यावर तुळस अंगणी वटा वट्यावर तुळस तुळस हिरवीगार तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार. तुळस हिरवीगार तिला संतांचा शेजार.